दोन हजार पंधरा साली प्रदर्शित झालेल्या mitwa या चित्रपटाने प्रेक्षकांची मनं जिंकली. बॉक्स ऑफिसवर सुपरहिट ठरलेल्या या चित्रपटाला आज दहा वर्ष पूर्ण झाली आहेत. swapnil joshi, Sonalee Kulkarni आणि Prarthana Behere अभिनीत या चित्रपटावर प्रेक्षकांनी प्रचंड प्रेम केलं. आजही या चित्रपटातील भूमिकेसाठी प्रेक्षक स्वप्नीलचे कौतुक करतात. कदाचित यालाच उत्तम कामाची पोच पावती असं म्हणतात. स्वप्नीलने त्याच्या कारकिर्दीत बहुतेक रोमॅन्टिक भूमिका केल्या, ज्यात मितवातील भूमिकेचा देखील समावेश आहे. केवळ प्रेक्षकांची मनं नव्हे तर त्याने तरुण वर्गाला अक्षरशः वेड लावलं होतं. दुनियादारी, प्यारवाली लव्ह स्टोरी अशा चित्रपटांमधून तयार झालेली स्वप्नीलची लव्हर बॉयची इमेज त्याने मितवामध्ये आणखी उत्तम साकारली. त्याच्या वाट्याला आलेले इमोशनल सीन्स आणि रोमॅन्टिक सीन्स त्याने विलक्षण तन्मयतेने सादर केले. त्यामुळे स्वप्नीलला पाहण्यासाठी चित्रपटगृहात चाहत्यांची गर्दी उसळली. स्वप्नीलच्या या चित्रपटातील अभिनय पाहता mitwa त्याच्या चाहत्यांसाठी एक खास पर्वणी ठरला यात शंका नाही. आज मितवाच्या दशकपूर्तीनिमित्त स्वप्नीलने काही खास आठवणींना उजाळा दिलाय, त्याविषयी या व्हिडिओतून जाणून घेऊया. मितवाबद्दलच्या आठवणींना उजाळा देताना स्वप्नील म्हणाला, mitwa आमच्या आयुष्यातील खूप महत्त्वपूर्ण सिनेमा आहे. त्याला अनेक कारणं आहेत. चित्रपटाची कथा, टायटल यामुळे त्याचं वेगळेपण लक्षात राहतं. शंकर एहसान लॉयचे संगीत असलेली गाणी माझ्यावर चित्रित झाली ही खूप भाग्याची गोष्ट आहे. Sonalee Kulkarni, Prarthana बेहरेसारख्या गुणी कलाकार मैत्रिणी या चित्रपटाच्या निमित्ताने माझ्यासोबत जोडल्या गेल्या. mitwa ही मराठी सिनेविश्वातील आगळी वेगळी लव्ह स्टोरी होती. मितवापूर्वी अनेक लव्ह ट्रायंगल आणि लव्ह स्टोरी झाल्या, पण त्या फार चालल्या नाहीत. दरम्यान हार्डकोर लव्ह स्टोरी असलेला mitwa मात्र सिनेगृहात उत्तम चालला. मराठी चित्रपटसृष्टीत हेलिकॉप्टरमधून उतरणारा अभिनेता दाखवणं असो किंवा दमदार लव्ह सॉन्ग करणं असो, हे सगळं मितवामुळे शक्य झालं. ज्या गोष्टीसाठी आपण बॉलिवूड चित्रपट बघायचो त्याला तोडीस तोड देणारा mitwa मराठीमध्ये घडला याचा मला आनंद आहे. शिवम सारंग हे पात्र आजही माझ्यासाठी तितकंच खास आहे. mitwa चित्रपटाची संपूर्ण टीम ही अनेक गोष्टींमुळे माझ्याशी जोडली गेली आणि आजही मला रोज एक फॅन भेटतो जो या चित्रपटाच्या शेवटाबद्दल तोंडभर कौतुक करतो. सांगतो, सर असा शेवट मराठी सिनेमात आजवर पाहिला नाही. तर हेच प्रेक्षकांचं प्रेम मला मितवाने दिलं आणि मी कायम याबद्दल ऋणी राहील. आज दहा वर्षांनी सुद्धा मितवाची जादू पाहायला मिळते. मितवाला दहा वर्ष पूर्ण झाली असली तरी आजही हा चित्रपट तितकाच एव्हरग्रीन आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. तुम्हीही स्वप्नीलच्या मितवाचे फॅन्स आहात का हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि मनोरंजन विश्वातील अशाच नवनवीन अपडेटसाठी Only Maniniला सबस्क्राईब करा.